भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला भगरीचा निर डोसा. ह्याला भगरसुद्धा बोलतात, वरीसुद्धा बोलतात. आणि एक तासभर भिजत घातलं ना लगेच हे भिजलं जातं आणि मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं. आणि जेवढं पातळ होईल ना तेवढं पातळ हे पीठ करायचं, म्हणजे निर डोसा छान होतो, तो जाळीदार होतो. आणि उंचावरून घालायचं म्हणजे जाळी चांगली पडते त्याला. कर्नाटकमधला हा शब्द आहे निर डोसा. तांदळाच्या पिठापासून तो पदार्थ केला जातो आणि ते एकदम पातळ असतं घावण्यासारखं, म्हणून त्याला नीर डोसा बोललं जातं. नीर म्हणजे पाणी म्हणतात, पाण्याला नीर बोलतात कन्नडमध्ये, कदाचित तेच असावं. आणि आता हे दोन्ही बाजून व्यवस्थित तेल तूप सोडून भाजून घ्या आणि गरमागरम चहाबरोबर खाऊ शकता, गुळवणीबरोबर खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता, जे तुम्ही बटाटे भाजीबरोबर खाऊ शकता. म्हणजे बटाटे भाजीला कांदा वगैरे न घालता उपवासाची भाजी तयार केली ना त्याच्यावरही छान लागते. उचलून दाखवते, एकदम जाळीदार आपला डोसा तयार झालेला आहे. तीच खिचडी तीच वरी खाऊन जर कंटाळा असेल तर हा पदार्थ करायला काय हरकत नाही कधीतरी. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.